नमस्कार मित्रांनो, Marathi manus pradip. तुम्ही थंबनेल पाहून ही बातमी खरी आहे का खोटी आहे सगळं पाहायला आतमध्ये आलाय, ही बातमी खरी आहे, याच्याविषयी आपण पुढे बोलूच. पण त्याआधी एक जरा गोष्ट तुम्हाला मी सांगतो. सत्तर वर्ष काँग्रेसनं या देशावरती राज्य केलं. सत्तर वर्ष राज्यच म्हणावं लागेल. म्हणजे लोकशाही जरी देश स्वतंत्र होऊन जरी आपल्याला सगळी घटना किंवा लोकशाही जरी असेल तरी सत्तर वर्ष काँग्रेस या घराण्यानं, म्हणतोय मी घराण्यानं या देशावरती राज्य केलं. म्हणजे त्यांचेच विचार, त्यांच्याच नीती, त्यांच्याच काम करण्याची पद्धती किंवा त्यांच्याच सगळ्या गोष्टी या देशानं सत्तर वर्ष झेलल्या. आता त्यांच्या या काळामध्ये देशानं विकास केला नाही का, तर केला. आता तो विकास कशासाठी केला किंवा त्यांनी हा विकास का करवून घेतला याच्या मागे देखील फार मोठ्या सगळ्या गोष्टी आहेत. पण याच्यामध्ये न जाता आपण थेट विषयाकडेच वळू. म्हणजे हल्ली हल्ली काय झालंय, दोन हजार चौदाला भाजपाची सत्ता आली. आता भाजपाची सत्ता अशी तशी नाही आली. सत्तर वर्षाच्या म्हणजे काँग्रेसनं ज्या सत्तर वर्ष राज्य केलं त्या काँग्रेसला धुळीत मिळवत भाजप या देशात सत्तेत आली. ही सोपी बाब नाहीये. म्हणजे या सगळ्या गोष्टींचा केंद्रबिंदू जर पाहिला तर केंद्रबिंदू आपल्या नरेंद्र मोदींकडे आपलं बोट जातं. म्हणजे या माणसानं भाजपाला पुन्हा या देशाच्या केंद्रस्थानी आणलं, सत्तेमध्ये आणलं आणि एक दोन नव्हे तब्बल या देशातली अनेक राज्य भाजपानं व्यापून घेतली. देशातला आज पंच्याहत्तर टक्के भाग भाजपाच्या अखत्यारीत येतो. मी अखत्यारीतच म्हणतोय, अखत्यारीतच म्हणतोय, याचं पुढे मी तुम्हाला सांगतो. या सत्तर वर्षाच्या काळात काँग्रेसने जेवढाही पैसा लोकांकडून टॅक्सच्या स्वरूपात घेतला असेल तो पैसा जेव्हा पुन्हा लोकांच्या विकास कामावर वापरायला किंवा त्या गोष्टींसाठी विकासासाठी जेव्हा वापरत असतील त्यातला अनेक पैसा अनेक नेत्यांनी खाल्ला खाल्ला म्हणतो मी. आता सगळ्याच नेत्यांनी ही गोष्ट केली का, तर नाही. पन्नास टक्के नेते म्हणजे राजकारणात येणारी पन्नास टक्के लोक चांगले असतात, पन्नास टक्के लोक फक्त पैसा कमवायलाच येतात, बाकीचे अर्धे समाजकारण राजकारण खरोखर चांगल्या उद्देशाने ही लोक राजकारणात उतरतात. पण पैसे खाणारी लोक आता सध्या भाजपाच्या रडारवर आहेत. म्हणजे भाजप आता काय करतंय, ही जी लोक आहेत त्या लोकांना निवडून निवडून ईडीच्या हाती देत आहे. आता झालंय असं, या लोकांनी सत्तर वर्षात जेवढं काही लुटायचं होतं सालं लुटून घेतलं, जेवढा पैसा खोऱ्यानं वडायचा होता वडून घेतला, ते जनता बिनता गेली खड्ड्यात. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी भविष्याचा कधी विचारच केला नाही. कारण त्यांना वाटलं की सत्तर वर्ष काँग्रेसनं राज्य केलं या देशावरती, सत्तर दुने म्हणजे अजून पुढे सत्तर वर्ष काँग्रेस राज्य करणार. या सगळ्या गैरसमजात ही लोक राहिली. आणि आज जेव्हा नरेंद्र मोदी सत्तेत आले त्यांनी या सगळ्या डिपार्टमेंट जे आपण म्हणतो या सगळ्या खात्यांचा असा उपयोग करून घेतला की काँग्रेसच्या बड्या बड्या नेत्यांना त्यांनी धुळीत मिळवलं. मी का सांगतोय, कशासाठी सांगतोय, मी तुम्हाला पुढे बोलतो. पण एक गोष्ट आहे का, ईडी ईडी सारखी एक मोठी संस्था, तिचा वापर नरेंद्र मोदींनी असल्या भयंकर प्रमाणे केला की मोठ्या मोठ्या लोकांना देखील आता ईडीचं नाव ऐकलं की घाम येतो. या सगळ्या गोष्टी म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या लोकांचं, काँग्रेसी लोकांचं, किंवा मी सरळ सरळ म्हणतो भाजपाच्या मोदींच्या विरोधात बोलणारा मग तो कोणताही राजकीय पक्षाचा असो, त्यांच्यावरती या सगळ्या गोष्टींची कारवाई करताना आपल्याला मिळते. आता जाणून बुजून हे लोक कोणाच्या आद्यातमध्ये जात आहेत का? तर नाही. त्यांच्याकडे लिस्ट आहे, त्यांच्याकडे सगळी यादी आहे, कुणी कुणी आतापर्यंत काँग्रेसमध्ये किती किती घोटाळे केले. मग ते महाराष्ट्रातले देखील नेते असोत, देशातल्या कोणत्याही भागातले नेते असो, या सगळ्यांची चांगली भाजपानं म्हणजे चांगला अभ्यास केलेला आपल्याला पाहायला मिळतं. आता ही झाली एक बाजू. भाजप सत्ता झाली, ईडी सारखी एखादी संस्था त्यांनी विरोधकांच्या सगळ्या गोष्टींना धुळीत मिळवण्यासाठी वापर केला, पण आज ना उद्या भाजपची सत्ता पुन्हा जाईल, जाईल ना, कधी ना कधीतरी जाईल, भले चाळीस वर्षां जाऊ, पन्नास वर्षां जाऊ, काँग्रेस सारखी सत्तर वर्षानंतर जाऊ, जेव्हा ती जाईल तेव्हा हीच सगळी गोष्ट पुन्हा भाजपवर होईल का? मग सत्तर वर्षात जेवढ्या जेवढ्या काँग्रेसी नेत्यांनी पैसे खाल्ले ना, या सगळ्या भाजपाच्या जर समजा आपण सत्तर वर्ष भाजपानं सत्ता गेली तर या सत्तर वर्षामध्ये जेवढे जेवढे भाजपाची लोक पैसा खातील ना, यांच्यावर देखील असाच पलटवार केला जाईल, हे भाजपानं विसरू नये. म्हणून मी माझ्या थंबनेलच्या कॅप्शनला सांगितलं ना की हे सगळी लोक यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश, उद्या ही बातमी ऐकायला देखील आपल्याला मिळेल, ही बातमी देखील ऐकायला आपल्याला मिळेल. म्हणजे मला एक विचार मनामध्ये आला की भाजप ज्या लोकांना ईडीची भीती दाखवून या सगळ्या राजकारणामध्ये धुळीस मिळवते, भाजप एक चुकी करते, याच लोकांना पुन्हा आपल्या पक्षात प्रवेश देते, आपल्यासोबत काम करायला घेते. म्हणजे ही केवढी मोठी गोष्ट आहे. हे आज ज्या पक्षामध्ये ज्यांनी इतकं खोऱ्याने पैसे ओढले त्या पक्षाचे झाले नाहीत, उद्या हे भाजपाचे होतील का? हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. भाजपाची सत्ता आज ना उद्या जाणार, तुम्ही देशाला कोणत्याही स्थानी नेऊन ठेवा, मतदार आणि लोक ही पैशाच्या मागे पळणारी आहेत हे देखील आपल्याला विसरून चालणार नाही. मी काय सगळेच म्हणत नाही, पण सत्ता पालटण्या एवढी ताकद देखील मतदारांमध्ये आहे आणि ती सत्ता ते कधीही फिरवू शकतात. मग ती पैशासाठी असो, विकासासाठी असो किंवा कोणत्याही गोष्टीसाठी असो, मग ते जात, धर्म, स्वतःची भावना, कोणतीही गोष्ट, भाजपची सत्ता कधी ना कधीतरी जाईल ना, तेव्हा मात्र भाजपानं लक्षात ठेवावं की ज्यांना आज काँग्रेसमध्ये धुळीत मिळवून आपण आपल्या पक्षामध्ये किंवा त्यांचं वाटोळ करून टाकलं, उद्या तुमच्या पक्षातले जेवढे पैसे खातील ना त्यांनी देखील लक्षात ठेवावं की कधीतरी सत्ता जाईल तेव्हा आपल्यावर देखील वरवंट आणि नांगर फिरवला जाईल. तुम्ही जे करताय ते चांगलं असेल, चुकीचा माणूस असेल त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, पण त्या चुकीच्या माणसाला तुम्ही तुमच्या सोबतीला घेताय याच्यासारखं घाणेरडं राजकारण तुम्ही करत नाहीत. हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि या गोष्टीकडे बारकाईनं पाहिलं पाहिजे, जनतेनं पाहिलं पाहिजे की आज अशोक चव्हाण भाजपामध्ये गेलेत, कशासाठी गेलेत, हे अजित पवार कशासाठी आलेत, काय ही सगळी लोक आहेत ना ही आज बरोबर भाजपासोबत आहेत, पण ही उद्या भाजपाला देखील सोडायला मागे पुढे पाहणार नाहीत. राजकारणाचं हे सत्य आहे. म्हणजे ज्याचे हात दगडाखाली आहेत तोपर्यंत तो शांत बसेल, जेव्हा हात काढले जातील तेव्हा मात्र पलटवार केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे भाजपाच्या हे सगळे बडे नेते उद्या काँग्रेसमध्ये देखील आपल्याला जाताना दिसतील. ही सगळी परिस्थिती येणाऱ्या भविष्यामध्ये या देशाच्या राजकारणात आपल्याला पाहायला मिळेल, हे माझं सूचक वक्तव्य मी तुम्हाला सांगतोय. त्यामुळं असे राजकारणी निवडा जे राजकारणी स्वच्छ आहेत, ज्यांच्या प्रतिमा स्वच्छ आहेत, ज्यांचे विचार थेट आहेत आणि ज्यांचे विचार आज दोन पाच वर्षासाठी नाही, येणाऱ्या शंभर ते दोनशे वर्षासाठी श्रेष्ठ ठरतील, अशा लोकांना राजकारणात घेऊन या, अशा पक्षांना या देशाच्या राजकारणात जिवंत ठेवा.
एवढंच मला सांगायचं आहे तुम्हाला. बाकी तुम्हाला समजतंय सगळं, मला कमेंटमध्ये आवर्जून कळवा आणि खरोखर तुम्ही सुज्ञ राजका किंवा मतदार म्हणून या सगळ्या गोष्टीवर विचार कराल असं मी समजतो. भेटू पुन्हा एकदा का पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.